नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात या तारखेपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आणि कोणत्या आहेत पावसाच्या तारखा. तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी सहा जूनपर्यंत शेतीची कामे करून घ्यावी, कारण सात जूननंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. सात, आठ, नऊ, दहा जूनला दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना हळद लावायची असेल ते लावू शकता, ज्यांना मूग पेरायचा असेल त्यांना मूग लवकर पेरू शकता, कारण मुगाची पेरणी लवकर केली तरच मुगाला खूप चांगला उतार येतो. उडीद पेरायचा असेल तर पेरू शकता, कारण जमिनीमध्ये आता एक ते दोन फुटापर्यंत ओल गेलेली आहे. तर राज्यात तेरा जूननंतर पुन्हा एकदा मुसळधार पाऊस होणार आहे. तेरा ते सतरा जूनपर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार असून यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्याच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पेरणी होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. तसेच पंजाबराव डख म्हणाले की दरम्यान आता पाऊस कुठे कुठे आता सध्या पडणार आहे म्हणजे उद्यापासूनच नंदुरबार, धुळे, मालेगाव, जळगाव या जिल्ह्यात पावसाला सुरुवात होणार असून कोकणात सरासरी पाऊस हा चालूच राहणार आहे. तर कोल्हापुरात तिकडच्या भागात एकतीस ते सात जूनच्या दरम्यान पावसाच्या सरी असणार आहेत. नंदुरबार, धुळे इकडे देखील भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली.